इथे जे आहे लिंबू वगैरे ह्यासारखे प्रकार चालू झाले. हे गाव खेड्या भागामध्ये इतक्या नीच प्रवृत्तीचे लोक आहेत, म्हणजे यापासून त्यांना मिळणार काय माहिती नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की आपण हा हॉटेलचा धंदा सुरू होता तो बंद केला, त्याच्यानंतर मी आता काय करतो हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. आता त्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपण आता हे माझं घर आहे, याच्या पाठीमागं आपली शेती आहे आणि या शेतीमध्ये आपण फळबागाचं म्हणजे फळझाडांचं थोडंसं एक प्रयोग केला आहे. पेरूची झाडं आहेत प्लस लिंबूची पण झाडं आहेत. तर आज आपण बघणार आहोत की ती पेरूची झाडं आणि लिंबूची झाडं आपण लावले, त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये आंतरपीक घेतलं म्हणजे थोडंसं भाजीपाला वगैरे पण केला आहे, तो पण आपण दाखवणार आहोत. आता मी उभा आहे ते आपलं इथे हत्ती गवत आहे आणि हत्ती गवत म्हणल्यानंतर जनावर आले. जनावर हा सुद्धा एक इन्कमचा एक्स्ट्रा सोर्स आहे. तर तो म्हणजे आजपर्यंत मी कुठल्याही व्हिडिओमध्ये मला वाटतं आहे आमची जनावरं वगैरे दाखवलेली नाही आहे. तर आज आपण आपली जनावरं पण दाखवणार आहोत तुम्हाला किती आहेत. आणि त्याच्यानंतर आता ह्याचं जे प्लॅनिंग आहे त्या संदर्भात पण आपण बोलणार आहोत, रोपं वगैरे लावलेले. त्याच्यानंतर लिंबूची 10 झाडं का लावली, तर एक लिंबूच्या झाडांचा विषय असा आहे की मी त्याची चौकशी केली की लिंबूच्या झाडांना थोडंसं हवामान आपल्याकडे सुटेबल नाही आहे. म्हणजे कसं आहे की तिकडे त्या लिंबूच्या झाडांना पाणी वगैरे जास्त चालत नाही आणि आपल्याकडं पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे. मग 10 झाडं लावलेत एक प्रयोगासाठी की जर चांगलं उत्पादन मिळालं, कारण आपलं हे जी माळरान आहे इथं जी जमीन आहे ती आहे लिंबूच्या झाडांना फळझाडांना बरोबर जशी लागते तशी आहे, पण पावसाळ्यामध्ये त्या झाडांचं काय होऊ शकतं याचा अद्याप एक्सपिरियन्स नाही. त्यामुळं 10 झाडं लावलेत तात्पुरती, बघू काय आणि कसं होतं ते. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि आपले सबस्क्रायबर असाल, फॅमिली असाल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवा. तर सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. तर माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रयोग हाच आहे. इथे मी पेरूची झाडं लावलेली आहेत जवळपास 130 आणि लिंबूची झाडं 10 आहेत. आता हे पाऊस होता 8 दिवस झालं कंटिन्यू, त्याच्यामुळे तण वगैरे उगवलेलं आहे. आता हे तण एवढं काय तर तुम्हाला माहिती आहे मे महिन्यापासून जवळपास पाऊस चालू आहे, सगळीकडेच चालू आहे. आणि हे शेत पावसामुळे ह्याची नांगरटणी वगैरे झालेले नव्हते. वैरणीसाठी शाळूने मक्का केला होता, ते घेतल्यानंतर पावसानं सुरुवात केली तसं ते रान पडूनच राहिलं. त्याच्यामुळं जो मक्का किंवा शाळू, त्याला आम्ही किरोळ म्हणतो, जे नवीन परत उगवतं त्याच्यातून त्याला किरोळ म्हणतो आपण, तो उगवला, तो पण घेतला. पण त्याच्यानंतर त्याला फुटवा पडत राहिला, मग हे तण वगैरे वाढत राहिलं. हे शेत जवळपास पाऊस बंद होईतोपर्यंत तसंच पडून राहिलं. आणि आता एक 1.5 महिने झालं आम्ही ही शेताची नांगरटणी वगैरे करून याच्यामध्ये पिरवी आणि लिंबूचा प्रयोग केला आहे. हे रान जे आहे आपलं ते मध्यम जमीन म्हणतात त्या प्रकारचं आहे. इथं पाणी जास्त वेळ राहत नाही.
खडक आहे, पाण्याचा निचरा व्यवस्थित होतो आहे, त्याच्यामुळे हा प्रयोग केला होता, म्हणजे केला आहे. तर या झाडांना कसं आहे की पाणी जास्त चालत नाही, याचा निचरा व्यवस्थित व्हावा लागतो त्याच्यामुळे. तर या पेरू आणि लिंबूच्या आता आंतरपिकं ही कोबी वगैरे घेतलेले आहेत, जगदाळीच्या शेंगा वगैरे घेतलेल्या आहेत, बरंचसं कुळती वगैरे हे सर्व घेतलं आहे. कारण हे थोडं अजून मोठं झाल्यानंतर याच्यामध्ये आंतरपिकं चालत नाहीत. हे एकमेव पीक आहे. याच्यानंतर आम्ही याच्यामध्ये परत फक्त लिंबू आणि पेरू सोडून बाकी काही घेणार नाही आहोत. आता याच्यामध्ये विषय असा आहे की आता ही मोठी झाडं आहेत, जवळपास 1 फूट 1.25 फूट अशी झाडं ही आहेत. थोडे यांना मी काट्या बांधलेल्या आहेत. आणि काही झाडं जसे की हे झाड, हे लहान झाड आहे, किंवा तिथं ते दिसतंय ते तुम्हाला, तेही लहान झाड आहे. आणि अशी जी मोठी झाडं आहेत तिथं काट्या बांधलेल्या आहेत, ती सर्व मोठी झाडं आहेत. तर असं का, तर ही पण एक मोठी स्टोरी आहे, गाव भाग आणि तिथं घडणाऱ्या गोष्टी. आता ही झाडं जी जेवढ्या काट्या बांधलेल्या आहेत ती झाडं मी परत जाऊन आणल्यात, कारण त्या जागची झाडं मेली होती. आता ती कशामुळे मेली त्याचं कारण काय ही गोष्ट वेगळी, पण याच्यामध्ये पण एक किस्सा घडला होता. मी त्यावेळेला व्हिडिओ केला होता, तो व्हिडिओ तुम्ही पहिला बघा. हे झाड इथं एक मेलं आहे, हे झाडं मरायला चालू झाल्यात, हे कोळमसलं आहे.
हे बघा इथं पण झाडे.
हे असं काहीतरी नवीन प्रयोग करायचा आणि जी अशी विकृत मनस्थितीची माणसं असतात ते असे काहीतरी प्रकार करतात. इथे जे आहे लिंबू वगैरे ह्यासारखे प्रकार चालू झाले. हे गाव खेड्या भागामध्ये इतक्या नीच प्रवृत्तीचे लोक आहेत, म्हणजे यापासून त्यांना मिळणार काय माहिती नाही. पण शेवटी म्हणलं आता ह्या प्रकार उघडकीस यावा. कधी ठेवलं आहे माहिती नाही, काल किंवा परवा ठेवला असेल. आता त्याच्यात हा जो काही सीन झाला होता त्याच्यानंतर मी परत आणि हट्टाला पेटून ही झाडं जवळपास शाहूवाडी म्हणजे इथून 80 किलोमीटर येणं जाणं 160 किलोमीटर अंतर होतं आहे, तिथं जाऊन मी परत ही झाडं घेऊन आलो, 40 झाडं, आणि ती लावली. ती आता कुणाचे काय म्हणतात ते जे काही असेल, कोणी टाकलं त्याच्यामुळे ते झालं किंवा त्याला काहीतरी नैसर्गिक कारण होतं ते झाडं मारण्यापाठीमागचं, ते माहिती नाही.
माझ्या हिशोबानं नैसर्गिकच कारण असावं, पण ते टाकलं म्हणजे एखाद्याला बघवत नाही आपण जे काही प्रयोग करतोय ते, आणि त्याला बघवत नाही म्हणजे एखाद्या व्यक्तीला आपण करतोय ते बघवत नाही, हे ज्यावेळी माझ्या डोक्यामध्ये आलं त्याच्यानंतर मग मला त्या गोष्टी करण्याची का कुणास ठाऊक जास्तच इच्छा आणि स्फूर्ती येते परत. कारण या व्यक्तीला मला दाखवून द्यायचं असतं की हे मी करू शकतो, तू कितीही अडचणी आण, कितीही अडथळा आण. परत गेलो, ही झाडं आणली, त्याच्यानंतर याची आळवणी वगैरे व्यवस्थित लागवड वगैरे केली. कारण माझं एक डोक्यामध्ये होतं की ह्या रानांना कसं आहे, वाळवी जो प्रकार आहे तो आहे बऱ्यापैकी, त्या वाळवीमुळं शक्यतो ती झाडं मेली असावीत असा माझा अंदाज होता, प्राथमिक अंदाज. मग ते परत होऊ नये म्हणून त्याच्यासाठी मी त्या नर्सरीमध्ये जाऊन व्यवस्थित खत पाणी औषध वगैरे, झाडं लावताना काय करायचं ते सर्व व्यवस्थित समजून घेऊन आलो. ते या पद्धतीने झाडं लावली. त्याच्यानंतर ह्युमिक वगैरे याची फवारणी केली जेणेकरून मुळं वगैरे त्याची मजबूत व्हावीत. सर्व औषधोपचार व्यवस्थित केले, त्या झाडांची व्यवस्थित निगा ठेवली आणि आत्ता ही झाडं लावून एक महिना झाला आहे, नवीनची झाडं, आणि पूर्ण ह्या पहिली जी झाडं होती त्या पहिल्या झाडांना 1.5 महिना झाला आहे. आता झाडं सगळी जगलेली आहेत, व्यवस्थित आहेत. ही जी पहिली झाडं आहेत ती यांना पालवी वगैरे पण फुटलेली आहे. हॉटेल धंदा बंद केल्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रोजेक्ट जर म्हणला तो माझा हा आहे. ही पेरूची झाडं आणि लिंबूची जी 10 झाडं आहेत, लिंबूची झाडं मी तुम्हाला दाखवतो. ती झाडं यशस्वीरित्या मोठी करायची, त्याच्यातून उत्पादन चांगल्या पद्धतीचं घ्यायचं, हा एकच आता सध्या माझ्या डोक्यामध्ये विचार चालू असतो. ही लिंबूची झाडं आहेत, हे बाजारी लिंबू म्हणतात ते, कापसी लिंबू. ही झाडं 10 आणली होती आणि 10च्या 10 झाडं जगली, यांना काही नाही झालं. शेताचे भांगलण चालू आहे, आता तिकडचं सगळं भांगलून घेतलं आहे आज, म्हणजे काल घेतलं ते आज इकडे घेतील. पाऊस आज थांबला आहे, जवळपास 8 दिवस सारखा पाऊस चालूच होता, त्याच्यामुळे भांगलण वगैरे झाली नाही. तर मित्रांनो, धाबा असू दे नाही अजून काहीतरी, तुमची प्रगती जर एखाद्याला बघवत नसेल तर ती प्रगतीला अडथळा आणण्यासाठी काहीजण खूप प्रयत्न करतात, पण या प्रयत्नांना त्यांच्या यश लागू द्यायचं नाही हे आपल्या हातात आहे. कितीही प्रयत्न करू द्यात, आपण परत पडलो, उठायचं, करायचं, जितकं जळवता येईल तितकं जळवायचं. आणलंय झाडं परत जगवली, मी बाग जगवली. आता बघू आता इथून पुढे त्यांचे काय प्रयोग होतात आणि त्याच्या विरोधात माझे काय प्रयोग राहतात ते. शेताची ती जी शेवटची बाजू दिसते तुम्हाला, तिकडे पाण्याचा निचरा तिकडे आहे, पाणी तिकडे पळतं आहे, त्यामुळे तिथे जिथं ती कागदं वगैरे लटकवल्यात काटेवरती, त्याच्यानंतर पुढं जराशी चिखल होतो आहे, त्यामुळे तिकडे आम्ही कोबी वगैरे लावला नाही. या भागामध्ये जिथं पाण्याचा निचरा चांगला होतो तिथं वांगी, कोबीची झाडं अशी लावलेली आहेत.
म्हणजे पेरूचं उत्पादन घ्यायला मला अजून 1.5 वर्ष लागणार. <clears throat> झाडं मोठी होऊन ती व्यवस्थित त्याची छाटणी वगैरे होणार. आता ही जी पेरूची झाडं वगैरे लावली त्याचा पण मी बऱ्यापैकी अभ्यास केला, बऱ्याच लोकांना फोन केले, बऱ्याच नर्सरींना भेट दिले, त्यांच्याविषयी माहिती घेतली, जमीन कशी पाहिजे, त्यांचा कशी निगा राखायची, त्यांची छाटणी वगैरे कशी म्हणजे करायची, कधी करायची, ती पहिला त्यांचा मोहर आला तो छाटायचा म्हणजे काढायचा, की आणि त्याच्यानंतर जो दुसरा येतो त्याला फळं आपल्याला प्रति झाडापाठीमागे किती घ्यायची, किती फुटाचं झाड असावं आणि त्याला फळं किती घ्यायची, या सर्व गोष्टींचा अभ्यास करूनच ही मी झाडं वगैरे लावलेत. ह्या भागामध्ये म्हणजे आमच्या भागामध्ये जवळपास जी आजूबाजूला गावं आहेत तिकडे अजून अशी फळबागेचा प्रयोग कोणी केला नाही, कारण ही जमीन त्या फळबागासाठी योग्य आहे की नाही माहिती नाही. प्रयोग केला आहे, यशस्वी होईल नाही होईल हे 1.5 वर्षानंतर समजेल आणि तुम्ही आहात व्हिडिओ माध्यमातून तुम्हालाही कळेल. हे इकडं हत्तीगावात केलं होतं पहिला, या 7-8 सऱ्या होत्या, आता त्याच्यानंतर वाढवले परत इकडे पण हत्तीगावात केले. आता एक कापून वगैरे परत फुटवा आला आहे. आता पेरूची बाग आणि लिंबूची झाडं हे याच्याबरोबर हे जनावरांचं पण एक महत्त्वाचं आहे. आता मी गाय एक घेतली होती मागच्या व्हिडिओमध्ये, दाखवली नाही दाखवली माहिती नाही, मी आता दाखवतो तुम्हाला. आता हे जे घरा शेजारचं जे शेत आहे तर आम्ही मिरची वगैरे घेतो आहे दरवर्षी. मग चटणी वगैरे जी लागते आम्ही हॉटेलला पण चटणी वापरायचो त्यावेळी इथूनच उत्पादन घ्यायचं, ते या मिरच्या तोडून त्या परत डंकावरती नेऊन इथूनच आम्ही घरगुती चटणी वापरायचो. त्यामुळे जेवणाला क्वालिटी होती तशी, चांगले वाटायचं लोकांना जेवायला. आणि ते समोर बारका शेड दिसतो तो आहे आमचा गोठा. आता जनावरं किती आहेत ते पण मी तुम्हाला दाखवतो. इथे आहे आपलं कढीपत्त्याचं झाड, तिकडे आहे जास्वंदीचं झाड. एकंदरीत जी भाजीपाला वगैरे लागतो, फळभाज्या लागतात, जेवढ्या होईल शक्य तेवढ्या मी या शेतातूनच घ्यायचा प्रयत्न करत असतो. बाजारी आणून खाणं थोडंसं याला विरोधच असतो, कारण ते केमिकल वगैरे ह्या त्या ह्या गोष्टीचा जास्त प्रयोग होतो म्हणून. तर हा आमचा गोठा आहे, ते पाण्याची सोय केली असणे. ह्या डब्यामध्ये गोळी वगैरे त्यांची लागवड असते. इथं वैरण आहे, वाड वगैरे तोडणी चालू झाली आहे. हे आपलं आहे कुट्टी मशीन, वैरण कुट्टी करून टाकतो. ही जनावरं जेवढी आहेत ती घरची आहेत, म्हणजे जुन्या म्हशी होत्या विकलेल्या त्यांचीच पिलावळ आहे, विकत आणलेली नाही आहेत. ही गाय आहे सासरवाडीकडून आणलेली. त्यांना एक मुर्रा ह्याच्या अगोदर एक म्हस होती, विकली. ही जी आता म्हस आहे या जातीतलंच होतं ते. ते एक म्हस त्याचं रडकू दिलं होतं, त्याच्या बदल्यात त्यांनी ही पाडी दिली. हे असं देवाणघेवाण झाली, याला कुठले पैसे वगैरे दिले नाहीत. HF आहे, प्युअर नाही, 90% असेल. ही आहे मुर्रामध्ये, ही म्हणजे गावठी आहे. 3 म्हशी आहेत, एक गाय आहे. गाय आता 5 महिन्याची गाभण आहे, पहिला रो आहे. ही आता दुधाची आहे एकटीच. ही गाभ घालवली आहे, अजून चेक करायची आहे. ही पण म्हणजे गाभ होता, पण ही गाभ सांडली, म्हणजे हिचा मिसकॅरेज झालं. ते कशामुळं, तर जी बोस वगैरे असतो, बोस तो जर आपण कवळा घातला जास्त वेळेला, त्यामुळे हे होऊ शकतं. तेच झालं, डॉक्टर म्हणाले होते की ते बोसमुळे, कवळ्या बोसमुळे त्याचं मिसकॅरेज झालं होतं. ते परत ती गावाला आले, गावाला घालवले, चेक करायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आता शेजाऱ्यांच्याकडून आणलं आहे. हे आहे हरियाणातलं एक, हरियाणा आमच्या गावामध्ये आता दरवर्षी 100-150 म्हशी येतात लॉट हरियाणावरून. त्याच्यातलं एका म्हशीला झालेलं पिल्लं आहे आणि हे शेजाऱ्यांनी दिलं आहे आम्हाला. याला पैसे वगैरे त्याने घेतले नाहीत, तसंच दिलं आहे बाळगायला. त्यांच्या म्हशी आहेत खूप. तर आता सध्या ह्याच्यावर पण फोकस आहे, याला पण तयार करायचं चालू आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथंपर्यंतच होता. तुम्ही बघितलात की गावामध्ये सुद्धा, शहरामध्ये पण होत असेल, पण हे भानामती करणे यासारखे प्रकार तर सगळीकडेच आहेत. त्याला म्हणजे अशा लोकांना आता एवढं बिझी शेड्यूल आहे, लोकांना नोकरी आहे, व्यवसाय आहेत, प्रत्येक जागी धावपळ चालू आहे आणि अशामध्ये सुद्धा अशी काही लोक आहेत ज्यांना इतका वेळ आहे की हे सगळं करण्यासाठी त्यांना कुठे जाऊन येतात, काहीतरी मंत्रबिंत्र शिकून येतात, मग हे करतात, मग त्याचा रिझल्ट याची वाट बघतात, नाही आला तर परत काहीतरी करायला बघतात. म्हणजे इतकी रिकाम टेकडी लोक आहेत, हे सगळं करायला पण त्यांच्याकडे वेळ असतो. असो, बाकी हा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.